नमस्कार मित्रांनो, Lagnanantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीलाच रम्या स्टूलवरून पडल्यामुळे रडत रडत तिच्या आईकडे जाते. तिची आई म्हणजे वसू आत्या मात्र टेन्शनमध्ये असते की तिने जो काय प्लॅन केला होता या घरात, देशमुखांच्या घरात भूकंप आणण्याचा, तो पार फुसका बाहेर निघाला. म्हणजे काय, जीवा नंदिनीचं भांडण तिला काही लावता आलं नाही आहे. उलट जीवाने ती जागा, अननिवासी जागा विकत घेतल्यामुळे ती भलती टेन्शन आली असते, टेन्शनमध्ये आली असते. रम्या रडत रडत तिच्याकडे येते आणि तिला म्हणते, आई मी पडले ग आणि आपल्या म्हणण्यासारखं काहीच होत नाही आहे. मग त्यावेळेस तिची आईसुद्धा म्हणते, हो ना ग, इतके प्रयत्न केले होते मी जीवा आणि नंदिनीमध्ये भांडणं लावण्याचे, पण सगळे फेल ठरले. न रम्याला काहीच कळत नाही काय बोलते ती. मग ती वसुताई तिला सगळं समजून सांगते की तुला माहिती आहे ना, काल ते आनंदनिवासचं ऑक्शन होतं, तिथे ती जागा त्या जीवाने, म्हणजे आपला जो युजलेस वाटतो जीवा, ज्याला आपण बेकार समजतो, त्या जीवाने ती जागा विकत घेतली, ती पण दहा कोटीला. एवढी मोठी रक्कम ऐकल्यानंतर मात्र रम्याचे पण डोळे फिरतात. ते दोघांना कळत नाही याने दहा कोटी आणले कुठून. दोघींना वाटतं की त्याने कुठे हात पसरले असतील. पण रम्या म्हणते, ते जाऊ दे ग, मला तुला दुसरं काहीतरी सांगायचं आहे, म्हणून ती काहीतरी तिला सांगायला लागते. तोपर्यंत तिकडे बाहेर ना काव्या मानिनीला सगळे अपडेट देत असते की मी कुठे कुठे काय काय सफाई केली, कुठे कुठे सजावट केली आणि उद्या आपल्याला धमाल करायची असं त्यांचं प्लॅनिंग असतं. आणि त्यावेळेस मात्र मानिनी हे बघून फार खुश होते आणि तू असंच हसतमुख राहा असं तिला जणू आशीर्वादच देते. पुढे आपल्याला दिसतं की डायनिंग टेबलवर सगळे देशमुख बसलेले असतात आणि त्यावेळेस पार्थ स्वतः हाताने बनवले शंकरपाळे घेऊन काव्याकडे देतो आणि तिला म्हणतो टेस्ट करा. काव्यामध्ये काय आणलं आणि कोणी बनवलं हे? आता तिला माहिती आहे पार्थ त्या बनवू शकत नाही, मात्र नंदिनी सांगते हे पार्थने स्पेशली तुझ्यासाठी तयार केलेत. आणि मग सगळ्यांच्या आग्रहाखातर ती एक शंकरपाळा खाते आणि नकळत ती त्यात हरकून जाते चवीमध्ये आणि बोलून जाते की सेम जीवाने केल्यासारखे शंकरपाळे आहेत. आता जीवासुद्धा आश्चर्यचकित होतो की ही काय बोलून गेली काव्या. काव्यालाही कळतं आपण काय बोलून गेलो ते. आणि त्यावेळेस विक्रम विचारतो, का रे जीवा, तू हिला कधी शंकरपाळे बनवून खाऊ घातले? आता यावेळेस ना जीवाची होती गोची, आता त्याला काय बोलावं तेही कळत नाही. पण अगदी देवासारखी येते पिहू. पिहू मात्र वातावरण सावरून घेते. म्हणजे ही मुलगी ना खूप हुशार दाखवली मित्रांनो. तिला कळतं हे दोघे आता कात्रीत सापडले. ती लगेच विषय बदलते की मामा उद्या आपल्याकडे दिवाळी आहे ना, मग आपण काय करू, म्हणजे ह्या दादावहिनींचा डान्स आपण ठेवूया. आणि मग विषय बदलल्यामुळे सगळे ते जीवा आणि काव्याचा विषय विसरून जातात आणि त्यांचा डान्सचा विषय सुरू होतो आणि त्यांचं फायनल होतं की उद्या हे चौघे पण डान्स करणार. पुढे आपल्याला दिसतं की सगळ्यांचं अभ्यंग म्हणजे तिघांचं अभ्यंग स्नान चालू आहे. ह्या तिघी नव बायका त्या तिघा नवऱ्यांना उटणं लावतायत आणि त्यावेळेस मालिनी विचारते दोघींना पण, तुमच्या नवऱ्याने तुमच्याकडे काही गिफ्ट आणलं का? अर्थात या दोघांनी काही गिफ्ट आणलेलं नसतं आहे. म्हणून मालिनी या दोघींना घेऊन जाते, ज्या बेडरूममध्ये घेऊन जाते आणि तिथे मात्र त्या दोघींना साड्या देते आणि त्यांचे पारंपरिक दागिने सुद्धा त्यांना देते. आणि इथून पुढे तुम्ही ज्या घराची मान आन शान आहात आणि तुम्हाला ते दागिने सांभाळायचे असे त्यांना सांगते. मात्र काव्या इथे जरा कानकूस करते. ती म्हणते, काकू प्लीज हे दागिने ना तुम्ही तुमच्याकडे ठेवा, कारण एवढी महागडी वस्तू जर माझ्याकडे असेल ना मला टेन्शन येईल. मात्र माने त्यांना समजून सांगते, अगं ही महागडी वस्तू नाही तर आपल्या देशमुख घराची शान आहे आणि इथून पुढं तुम्हाला ते जपायचं आहे. मग मात्र त्यांना दोघींना ते घ्यावं लागतं. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. तर आजच्या भागात तुम्हाला काय मजा आली, कुठला सीन आवडला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मालिकेत पुढे काय होईल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा, कारण पुढच्या भागामध्ये सुनीता आता तो पेनड्राईव्ह घेऊन देशमुखांच्या घरी येणार आहे. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.